शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 23/3/2024ला आपण काजूच्या ज्या सुधारित जाती आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. आता काजूचे जे एक वर्षाचं रोप येतं, साधारण 5 बाय 6 बॅग साईज म्हणतात आणि या बॅग साईजमधील रोप आहे ते आता सध्या ह्याचा दर आहे 60 रुपये. आणि आपल्याला 8 बाय 10 म्हणजे 3 किलोच्या बॅगमधलं रोप जे आहे, जिची उंची 3.5 ते 4 फुटापर्यंत, तर हे जे रोप आहे हे 150 रुपये किंमत असते. आज आपण वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 7 रोपं बाजूला घेऊन आपण व्हिडिओ बनवतो. ह्याचं कारण जर म्हटलं तर आपल्याला सविस्तर त्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती मिळावी. आणि आपल्या इथं आता समोर जे दोन <coughs> झाडं ठेवलेले आहेत, एक पहिलं वर्ष आणि दुसरं वर्ष, अशी दोन स्टेपमध्ये जी रोपं आहेत याबद्दल आपण माहिती घेणार आहे. काजू जर म्हटलं तर बऱ्याच शेतकरी बंधूंचा जो गैरसमज होतो की आपल्या भागात काजू येतो का, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पाहणार आहोत काजू लागवड जी झालेली आहे त्या गावामधील शेतकऱ्यांचे रेफरन्स, त्याचबरोबर कुठल्या कुठल्या भागात लागवड झाली आहे हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. आणि तिथं उत्पादन पण चांगलं चालू झालेलं आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या मला कमेंट्स येत, डेली अपडेटमध्ये येत असतात की सर तुमचे व्हिडिओ जे तुम्ही बनवताय त्यामध्ये लागवडीपासून सर्व नियोजन आणि माहिती बनवताय, यामुळे आपल्याला प्रत्येक भागामध्ये लागवड करण्यासाठी जे हुरूप इच्छा तयार होते. तर शेतकरी बंधूंना सांगित इच्छितो की जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी आपल्या मित्रमंडळींना ही यूट्यूब लिंक, त्याचबरोबर या यूट्यूबवरती जे 6000 व्हिडिओ आहेत हे पाहण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता आपण जी सुरुवात करतो आहे त्यामध्ये जी लागवड झालेली आहे ही मिरजपासून भोसे म्हणून गाव आहे, भोशामध्ये चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. त्याचबरोबर भोशाच्या पुढे सांगोल्याच्या रोडलाच वाटांबरे म्हणून गाव आहे आणि लातूरमध्ये अहमदपूरला कृषी अधिकारी उपडवार साहेब म्हणून आहेत, तिन्ही लागवड केलेली आहे. आज 5 ते 6 वर्षाचे प्लॅन्ट आहेत. वाटांबरेमध्ये 10 वर्षाचा प्लॅन्ट आहे. भोशामध्ये पण आपल्याला जुना प्लॅन्ट आहे, ज्याला पिकाला जास्त न देखभालीचं असणारं पीक म्हणजे काजू लागवड. आता सुधारित ज्या जाती आहेत वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 7 ह्या जर लागवडी म्हटलं तर ह्याच्या जे आपल्याला बियाची साईज असते ती मोठी येते आणि वजनाला जास्त भरत असल्यामुळे याला बाजारात चांगली किंमत मिळते. सुधारित जातींचीच लागवड करण्याचा आपल्याला फायद्याचं आहे. तत्पूर्वी आपण जी माहिती घेणार आहे त्यामध्ये आपल्याला काजू जर म्हटलं तर काजू हे परकीय चलन मिळवून देणारं प्रमुख पीक आहे. देशात या पिकाखाली आपल्याला 10.10 लाख हेक्टर क्षेत्र ह्या लागवडीमध्ये झालं असून त्यापासून सरासरी आपल्याला 7.45 लाख मेट्रिक टन उत्पादन हे काजू लागवडीच्या क्षेत्रातून आणि उत्पादनाच्या दृष्टीतून यामध्ये महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांक हा काजूवरती आहे. काजू पिकाला जे आपण शेतकरी बंधूंना उत्पादनाचं चांगलं साधन ज्याच्यापासून बाय प्रोडक्शन बनून बाय प्रोडक्ट बनत म्हणजे काजूपासून जे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापर केला जातो, तर असे काजू जर म्हटलं तर सर्व शेतकरी बंधूंसाठी उत्पादनाचे एक चांगलं साधन आहे. जे कलमी रोप असतं आणि लावल्यापासून आता एक वर्षाचं रोप लावल्यापासून आपल्याला साधारण याचं उत्पादनाचा जर बेस बघितला तर 2 वर्षानंतर उत्पादन येतं. कलमी रोप असल्यामुळे त्याला मोहर येणारच, बघू शकतो आपण मोहर. जर आपण 2 वर्षाचं रोप लावलं तर 1 वर्षानंतर याचं आपल्याला उत्पादन घेता येतं. आता काजूला जे हवामान लागतं, हवामानाचा जर विचार केला तर काजू पिकाला जर म्हटलं तर उष्ण व दमट हवामान फारच अनुकूल आहे. समुद्रसपाटीपासून जर आपण 700 मिलीमीटर उंचीच्या प्रदेशात आणि कमीत कमी 400 मिलीमीटर व जास्तीत जास्त 4000 मिलीमीटरपर्यंत जो पाऊस पडणारा भागात काजूचे पीक चांगलं येतं. आता याच्या उलट जर म्हटलं तर आता मी ज्या ज्या भागात लागवडी दिली आहेत, भोसे असेल, सांगोला असेल, लातूर असेल, वैजापूर या भागामध्ये कमी पावसाचा भाग आहे, पण तिथं काजू चांगला सक्सेस झालेला आहे. म्हणून तर मी म्हणतो आहे की आपला विशेष भारी असतो, कारण आपण प्रॅक्टिकली शेतकरी बंधूंना जे रोपं दिल्यानंतर सर्व नियोजन देतो, त्यामुळे त्या भागामध्ये आपले सफरचंद असेल, त्याचबरोबर जांभळ असेल, लिंबू असेल किंवा काजू किंवा कुठली फळबाग जी आपण दिलेली आहे ती बागा सक्सेस होण्याचं कारण म्हणजे त्या रोपांना लागवडीपासून आपण सर्व नियोजन देत असतो. आता जमीन जर म्हटलं तर जमीन चांगली निचरा होणारी जमीन या पिकासाठी चांगली वाढीची आणि त्याचबरोबर उत्पादनावरती चांगला त्याचा फायदा होणारी जर म्हटलं तर निचऱ्याची जमीन लागते. आम्लधर्मी जमीन म्हणजे ज्या जमिनीचा pH जास्त नसावा अशी जमीन. सुधारित जाती जे आपण म्हणतो आहे त्या वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 7 ह्या सुधारित जाती आहेत. आता ह्यामध्ये आपल्याकडे 1-2 वर्षाची, 3 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षे अशी प्रत्येक स्टेजमध्ये रोपं मिळतात. लहान रोप जे बघतो आपण ते आता सध्या त्याचा 60 रुपये दर असतो. जूनमध्ये याची किंमत 80 रुपये होते आणि मोठ्या रोपाची किंमत जी 150 रुपये आता बोललेलं आहे. 3 वर्षाच्या रोपाची किंमत आपल्याला 350 रुपये, 5 वर्षाच्या रोपाची जी किंमत येते ती 150 किलोची बॅग 2000 रुपये किंमत असते. म्हणजे त्याला आता फळे चालू असलेली झाडं काजूच्या झाडाला 3 वर्षानंतर चांगलं उत्पादन घेता येतं. आता ही जी आपण कलमं लावणार आहे, कलमाची लागवड जर म्हणलं तर आपल्याला प्रत्येक खड्ड्यामध्ये 1 किलो सिंगल सुपर फॉस्फेट टाकून त्याचबरोबर 2 ते 3 गमेले शेणखत जर घातलं आणि लागवडीनंतर आपण त्याला ह्युमिक ॲसिड आणि 12 एक्सरची आळवणी दिली तर 100% झाडं जगतात. त्याचबरोबर आपण याला 6 महिन्यातून एकदा खताचं जे नियोजन करणार आहे त्यामध्ये पहिल्याच वर्षी परत आपण शेणखत 6 महिन्यानंतर त्यामध्ये 250 ग्रॅम नत्रयुक्त खत आणि युरिया जो आहे तो 500 ग्रॅमपर्यंत सरासरी एका झाडाला आपण रिंग पद्धतीनं देऊ शकतो. हा बेसल डोस जो आहे तो 6 महिन्यातून एकदा द्यायचा आहे. 2 वर्षाच्या रोपाला, 3 वर्षाच्या रोपाला हे डोस जे आहेत 6-6 महिन्याला जे देतो आहे आपण, हे कंटिन्यू 6 महिन्याला तोच डोस रिटर्न करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या चौथ्या वर्षी झाडाचं वय जसं वाढत जातं तसा हा डोस पहिल्या वर्षी दिला आहे खताच्या मात्रा त्या डबल करत जायचं आहे. दुसऱ्या वर्षी म्हणजे आपण 500 ग्रामपर्यंत त्याला नत्रयुक्त खत आणि 1 किलोपर्यंत युरिया अशी जर खताची मात्रा दिली तर फुटव्यांची संख्या जास्तीत जास्त वाढून आपल्याला उत्पादनाचं जे साधन आहे ते काजूपासून आपल्याला चांगलं उत्पादन घेता येतं. आता काजूची लागवड जर म्हटलं तर आपण घन पद्धतीने लागवड करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकरी बंधूंना वाटणार आहे की सरांनी दोनच आपल्याला झाडं दाखवलेले आहेत, तर काजू म्हटलं तरी वेडीवाकडी झाडं असतात. जे आता आपण प्लॉटमध्ये बघितले तर ती वेडीवाकडी झाडं, त्यामुळे व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष आपल्याला झाडं जी बाजूला घेऊन बनवण्याचं कारण की आपल्याला माहितीही मिळाली पाहिजे. शेवटी रोपं जे असतात, आता आज आपण मार्चमध्ये हीच रोपाचा जे व्हिडिओ बनवतो आहे, जूनमध्ये हीच रोपांचं रंगरूप बदललेलं असणार आहे. फक्त आपल्याला जी लागवडीपासून माहिती पाहिजे ती ह्या चॅनलवरती आपल्याला सर्व मिळत असते. जसं आता आपल्याला ही नर्सरी आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपे घरपोच मिळतात. तर हे जे सर्व नियोजन आपल्याला मिळत असतं ते शेतकरी बंधूंनी पूर्ण व्हिडिओ पाहायचे आहे त्यासाठी, कारण व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व लागवडीपासून सर्व आपल्याला त्यामध्ये जे काय खत नियोजन आहे हे सर्व माहिती मिळत असते. आता आपण जे घन पद्धतीने लागवड करणार आहे, काजूची शक्यतो लागवड जी पारंपरिक पद्धतीनं 25 बाय 25 किंवा 30 बाय 30 किंवा 20 बाय 20वरती केली जाते, तसं न करता घन पद्धतीनं आपण जर 12 बाय 12 फुटावरती केली तर एकरामध्ये आपण 310 रोपं लावू शकतो. तीच जर लागवड आपण 15 बाय 15 फुटावरती केली तर आपल्याला एकरामध्ये 200 रोपाची ही लागवड करता येते. म्हणजे आपण जनरल पद्धतीला म्हणजे जी पूर्वीची पद्धत आहे त्याला फाटा देऊन आपण कमी अंतरावरती काजूची लागवड करू शकतो. आता काजू लागवडीमध्ये सुरुवातीला आपल्याला 7 ते 8 वर्षे आंतरपिकं येणार आहेत. जरी आपण अंतर कमी केलं तरी आपल्याला पहिली 5 ते 6 वर्षापर्यंत तरी आंतरपिकं येतात. यामध्ये जर बघितलं आपण तर आंतरपिकं म्हणून वेलवर्गीय भाजीपाला, उदाहरणार्थ काकडी, दोडका, कारली तसेच भोपळा ह्या पिकाची आपण लागवड करून आर्थिकदृष्ट्या फायदा शेतीमधून चांगला कमवू शकतो. आता ही जी काजूची आपण लागवड केल्यानंतर ह्याचा छाटणीचा विषय येतो. छाटणी जर म्हटलं तर आपण मे महिन्यात झाडाची वेडीवाकडी जी फांदी असते, सुकलेल्या फांद्या, सुकलेल्या म्हणजे अशा प्रकारच्या ज्या फांद्या आता ज्या व्हिडिओमध्ये दिसतात अशा वेडीवाकड्या ज्या फांद्या असणार आहेत त्या कट करून म्हणजे छाटून त्याला कापलेल्या भागावरती बोर्डो पेस्ट जर लावला आपण तर आपल्याला काजूला पावसामध्ये जास्त त्याच्या फांद्या काळ्या पडत नाहीत. आणि त्याचबरोबर आता जसं तुम्हाला मी खताचं नियोजन बोललेलं आहे, शेतकरी बंधूंना जसं नियोजन दिलेलं आहे, तर काजू म्हटलं तर हे उत्पादनाच्या दृष्टीनं आणि आता आपण जर हवामानाचा विचार करत असेल तर ती विचारापेक्षा आपल्याकडे ज्या बागा आपण डेव्हलप करून दिलेल्या आहेत, कारण नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंना दिलेला नंबर आहे त्यावरती संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण काजू पीक जर म्हटलं तर एक कोकण सोडून आपण जिथं पावसाचा कमी भाग आहे त्या भागामध्ये भोसे, त्याचबरोबर सांगोला सांगोला वाटांबरे, त्याचबरोबर लातूरमध्ये अहमदपूरला उपळकर साहेबांनी वैजापूर ह्या भागात लागवडी झालेली आहेत आणि वेंगुर्ला 7 आणि वेंगुर्ला 4 या काजूची लागवड केली तर भवितव्यात शेतकरी बंधूंना एक चांगलं उत्पादनाचं साधन आहे. त्याचबरोबर लागवड पीक करून त्यामध्ये आंतरपिकं पण आपल्याला वेलवर्गीय घेता येतील. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदानाला बिल मिळेल आणि आपल्याला सर्व रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता जे आपण काजूची 2 वर्षाची रोपं बघतोय, आता भर उन्हाळा चालू असल्यामुळे मार्चमध्ये झाडांना आता अशा प्रकारची ही काजूची 2 वर्षाची रोपं आहेत. पुढील स्टेजमध्ये व्हिडिओमध्ये आपण 1 वर्षाची बघू शकतोय. 3 किलोच्या बॅगमधील रोपाची किंमत 150 रुपये, 1 किलोच्या बॅगमधील रोपाची किंमत ही जूनमध्ये 80 रुपये आणि आत्ताच्या उन्हाळ्याच्या लागवडीमध्ये ह्याच रोपाची किंमत 60 रुपये असते. उन्हाळ्यामध्ये रोपाच्या किमती ह्या कमी असतात, सीझनमध्ये रोपाच्या किमती ही वाढत असतात, कारण होणारा रोजचा खर्च आहे हा रोपाच्या खत पाण्यावरती आणि ह्याच्यावरती किमतीवरती जास्त भार पडत असतो. नर्सरी शासनमान्य आहे, खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.